जत पूर्व भागातील विद्युत पुरवठा तत्काल पूर्ववत करा, तुकाराम बाबा महाराज. जत तालुक्यात वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले. विजेचे खांब पडल्याने आजही जत पूर्व भागातील अनेक गावातील वीज गायब झालेली आहे. वीज नसल्याने ज्या भागात पाणी आहे तेथे सुद्धा पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचे मोठे आव्हान संख महावितरणासमोर आहे. जत पूर्व भागातील खंडित झालेला विद्युत पुरवठा तत्काल पूर्ववत करावा यासाठी अन्य तालुके व जिल्ह्यातून अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती करावी अशी मागणी चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परमपूज्य तुकाराम बाबा महाराज यांनी केलेली आहे. तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील अनेक गावांना भेटी दिल्या. तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील अनेक गावांना भेटी दिल्या. भेटीदरम्यान ग्रामस्थांनी तुकाराम बाबा यांच्याकडे तक्रारीचा पाढाच वाचला. 8 दिवसापासून लाईट गायब झाल्यामुळे सर्वांचे हाल सुरू आहेत, पण याकडे कोणीही लक्ष देत नसल्याचे ग्रामस्थांनी यावेळी तुकाराम बाबा महाराज यांना सांगितले. तुकाराम बाबा महाराज यांनी संख महावितरण कार्यालय गाठले. अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. यावेळी अधिकाऱ्यांनी जत पूर्व भागात 200हून अधिक पोल वादळी वाऱ्याने कोलमडून पडलेले आहेत. प्रथम मेन लाईनचे पोल उभे केले जातील, ते होताच अन्य पोल उभे केले जातील असे सांगितले. पण कर्मचारी अपुरी संख्या असल्यामुळे या सर्वाला वेळ लागत असल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले. अशी परिस्थिती असली तरी लवकरात लवकर पोल उभारून वीज पुरवठा सुरळीत करू अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी तुकाराम बाबा महाराज यांना दिली. यावेळी बिरू कुळाल, सदाशिव थोरात, बाळू थोरात, मल्हारी थोरात, नामदेव कुळाळ, भगवंत राठोड, मल्लव राठोड, रामचंद्र राठोड, सदाशिव राठोड, ऋषी दरोकर, पिंटू मोरे, महंतेश स्वामी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. दुष्काळाशी दोन हात करणाऱ्या जत पूर्व भागाला मागील आठवड्यात वादळी वाऱ्याने जोरदार तडाखा दिला. अनेकांच्या घरावरील, दुकानावरील पत्रे उडून गेले. झाडे, विजाचे पोल कोलमडून पडले. अनेक गावातील वीज गायब झाली. आठवडा होत आला तरी अनेक गावात वीज आलेली नाही. लोकांचे हाल होत आहेत. प्यायला पाणी नाही, घरात वीज नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ग्रामस्थांनी याबाबतचे हाल काय होत आहे हे सांगितले. रायगडला चक्रीवादळ आल्यानंतर जतचे वीज कर्मचारी 2-3 महिने या भागात होते. आता जतवर ही बिकट वेळ आलेली आहे, तेव्हा रायगडला जसे बदली कर्मचारी बोलवून घेऊन वीज सेवा सुरळीत केली, तसेच जत पूर्व भागात करावे. पोल उभारणीसाठी अन्य तालुके जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती करावी, अशी मागणी हरिभक्त परमपूज्य तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
बोर्ड ऑफिसमध्ये आलो आहे. तब्बल 8 दिवस झाले या ठिकाणी वादळी वाऱ्यामध्ये पूर्ण म्हणजे 200हून अधिक पोल या ठिकाणी पडले आहेत. त्या ठिकाणचे कर्मचारी कमी आहेत आणि कर्मचारी कमी असल्यामुळं इथले अधिकारी देखील रात्रंदिवस रस्त्यावर उतरून काम करायला लागले आहेत, वायरमन देखील काम करायला लागले आहेत. माझी प्रशासकाने विनंती आहे, ज्यावेळेस रायगड साईडला जेव्हा मोठा वादळी वारा झाला होता त्यावेळेस जत तालुक्यातील जेवढे वायरमन होते सगळे वायरमन त्या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करून 2 महिने थांबून त्या ठिकाणी लाईट व्यवस्था सुरळीत केली. जर आमच्यावरती प्रसंग जर पडला असेल तर आमच्यावरती सातत्यपूर्वक अन्याय का? आम्ही कुठं काय पाकिस्तानमध्ये राहतोय का? जर इथली वीज बोर्डातले अधिकारी जर काम करत असतील तर कमी प्रमाणामध्ये, एकदम दुष्काळी भाग आहे, लाईटचं प्रमाण बघितलं तर त्या अनुषंगाने इथले कर्मचारी कमी आहेत, कॉन्ट्रॅक्टर कमी आहेत. या ठिकाणी माझी विनंती आहे की इथले जे आमचे अधिकारी काम करतात त्याच अधिकाऱ्याबरोबर तालुक्यामधून असेल किंवा जिल्ह्यामधून असेल, माझी वीज बोर्डातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांना, संघमधल्या नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की ताबडतोब एक्स्ट्रा ह्या ठिकाणी माणसं पाठवून देऊन 200हून अधिक पोल, हे सगळे मंडळींचे अनेक ठिकाणी पोल पडलेत, पाणी देखील नाही, एका एकाच्या घरामध्ये 4-4 5-5 जनावर आहेत. माणसाला पाणी पिणं बाटलीत माणूस पाणी पिऊ शकतो पण जनावराला.